नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल साळोखे, कोल्हापूर जिल्ह्यातून मी एक छोट्याशा गावामध्ये छान पद्धतीचा असा रिझल्ट घेतलेला आहे. एक 13 ते 14 गुंठ्याचा प्लॉट आहे. मक्याची लागण करून फक्त 60 दिवस आता कंप्लीट झालेला आहे. तरी मक्याची तुम्ही हाईट बघू शकताय. जरासं पुढे गेला तर 8 ते 9 फूट मक्का आलेला आहे. सर्वात गोष्ट सांगायची महत्वाची की यामध्ये रासायनिक खतांचा काहीही प्रादुर्भाव केलेला नाहीये. म्हणजे युरिया असेल, डीएपी काही केलं नाही आहे. फक्त जैविक पद्धतीचा, ऑर्गॅनिक पद्धतीचा मक्का आलेला आहे. शेतकरी डिमांड होती की आम्हाला तुम्ही रिझल्ट काढून द्या, त्या पद्धतीने आपण त्यांना एक्साइट होता त्याच्या डबल रिझल्ट काढून दिलेला आहे. हा फक्त प्लॉटला सॉइल केअरची आणि सनगार्डची फक्त किमिया आणि एक व्हेजिटेबल किट आणि अळीचा प्रादुर्भाव अजिबात झालेला नाहीये, तरी पण होईल म्हणून थोडक्यात साईडच्या प्लॉटवरती पडलेला होऊ नये म्हणून फक्त आपण नीम ऑइलची एक फवारणी फक्त तुरळक घेतलेली होती. जरी बघितलं तर जनावरांसाठी खास मुरघासासाठी हा मका केलेला आहे डेव्हलप शेतकऱ्यांना. आणि ह्यामध्ये आशा आहे की 12 ते 13 टन मुरघास निघेल अभ्यासात्मक केला तरी. आणि छान पद्धतीचा आता ह्या मक्याची जरी बघितला तर मक्का ज्या पद्धतीनं आज तुम्ही बघू शकताय, मक्का आज पद्धतीनं मग स्टंप मक्याची कशी बघू शकताय, मक्का काय पद्धतीनं आलाय, काय लेवलला मक्का आहे, किंवा आपल्या हाताची आता इथं जर बघायला गेलं तर आपल्या हाता एवढं सरासरी मक्याचं एक पान आहे, त्यामध्ये भरपूर भरघोस असा चारा शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी ह्याच्या अगोदर प्लॉट घेत होते आणि एवढा बाकीचे पण प्लॉट आहेत, त्यामध्ये सुंदर असा रिझल्ट सनेच्या प्रोडक्ट्सनी, सॉइल केअर, सनगार्ड या प्रोडक्ट्सनी एवढ्या जबरदस्त लेवलचा रिझल्ट, अप्रतिम लेवलचा, कारण ह्या रानामध्ये ह्याच्या आधी ह्या शेतामध्ये कधी असा प्लॉट आलेलाच नाहीये असं शेतकऱ्याचं मत आहे. त्यामध्ये जबरदस्त लेवलला प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे. अशाच पद्धतीनं आमचं मिशन आहे की 2030 पर्यंत कॅन्सर मुक्त जमीन, म्हणजे कॅन्सर म्हणजे जमिनीचे रासायनिक मुक्त जमीन करायचं, हे आमचा सनेचा नारा आहे. आणखीन अशोक सर आणि कंपनीचे डायरेक्टर छगनजी राठोड सर यांच्या माध्यमातून अशी सुपीक शेती भागातील शेतकऱ्याची नदीरांची करायची आहे. या पद्धतीने इकडे पण प्लॉट पाहू शकताय, तो प्लॉट सुद्धा मुरगासाठी केलेला आहे. हा पण 60 दिवसाचा प्लॉट आहे. पण अवघ्या सांगायचं हे आहे की या मक्याला अजून तुरा आलेला नाहीये पहिली गोष्ट. आणि अशी आहे की 4 ते 5 कणसं पडतील, मिनिमम नियमानुसार 2च पडतात, पण मी टार्गेट घेतलेलं आहे की 4 कणसं शेतकऱ्याला ह्या प्लॉटची एका स्टंपला पाडून दाखवायचं. स्टंप पण जबरदस्त लेवल आहे, त्यामध्ये एकदम लुसलुशीत चाला आहे की जनावरांना खायला पण एकदम हे आहे. त्यामध्ये प्रोटीन, पोटॅश आणि प्रोटीनयुक्त चारा जबरदस्त लेवल झाला या स्टंपमध्ये. त्यामध्ये दूध वाढीसाठी पण जनावरांना छान पद्धती मिळतोय, छान पद्धती रिझल्ट आलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की आपले सनेचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरून रिझल्ट काय कशा पद्धतीने आलेला आहे की तो मुरगासाचा प्लॉट तुम्हाला दाखवला मक्याचा, त्यामध्ये छान असा सुंदर पद्धतीचा अनग्रेड लेवलचा रिझल्ट आलेला आहे आणि रासायनिक पद्धतीचे प्रोडक्ट्स वापरून हा रिझल्ट आलेला आहे. हा आपल्या अगोदरचा 10 ते 15 दिवसाचा प्लॉट होता. ह्यामध्ये कणीस बघा, हे कणीस पडले, हे कणीस शेतकऱ्यांना पडलेलं आहे आणि या कणसामध्ये काहीच नाहीये थोडक्यात बघायला तर. आणि स्टंप एकदम आपल्या हाताच्या बोटासारखी स्टंप आहे आणि ह्या ताटाची उंची संपलेली आहे. म्हणजे बघायला गेलं तर यावर 3च बोटं बसतात यामध्ये. आणि यामध्ये काय न्यूट्रिशन म्हणजे रासायनिक खताचा आणि आपल्यापेक्षा दुप्पट खर्च केलेला आहे, आपल्यापेक्षा दुप्पट खर्च करून ही क्वालिटी बघा मग आधीचा 10 दिवसा ते 12 दिवसाचा प्लॉट आहे, हा सोबतचा प्लॉट आहे. त्या पद्धतीने काय स्टंप आहे आणि काय म्हणजे आपल्याला विश्वास बसणार नाही की सण्याच्या प्रोडक्ट आणि ग्रेन लेवलचे रिझल्ट आहेत. आणि रासायनिकमुळे जमीन काय होते बघा, त्यामध्ये उसाला पण भरपूर लेवलला मार बसलेला आहे आणि मक्याची हे सुद्धा बघू शकता. आता मी मक्याच्या शेजारी उभा आहे, पण हा मक्याची साईड बघू शकता. आणि आपल्या मक्याला अजून मगाशी दाखवल्याप्रमाणे तुरा पण पडलेला नाही. ही आहे सनेच्या प्रोडक्टची किमी आणि जाजू डबल्स लेवलला आणि रासायनिक युरिया DAP हे बघा जमीन नापीक करून कसं कशा पद्धतीने एकच कणीस पडले. आणि माझं टार्गेट आहे की त्या मक्याला अवघे मी 4 कंस पाडणार आहे. एकच सांगू इच्छितो की सनेच्या प्रोडक्टचे एकदा तुम्ही यूज करून बघा, 1000 वेळा यूज केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.